वीज ग्राहकांमध्ये वीज अपघाताबाबत जागरूकता निर्माण व्हावी, वीज अपघातांचे प्रमाण शून्यावर यावे म्हणून महावितरणने विद्युत सुरक्षा सप्ताह बाईक रॅलीचे आयोजन केले होते. चंद्रपूरचे मुख्य अभियंता हरीश गजबे, संध्या चिवंडे, अधीक्षक अभियंता चंद्रपूर मंडळ रमेश सानप, अधीक्षक अभियंता यांच्या हस्ते या विद्युत सुरक्षा सप्ताह बाईक रॅलीला झेंडा दाखवून सुरुवात झाली. यावेळी चंद्रपूर महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चंद्रपूर परिमंडळ मुख्यालय बाबूपेठ ते जटपुरा गेट, वन अकादमी व परत मुख्यालय बाबूपेठपर्यंत बाईक रॅलीद्वारे विद्युत सुरक्षा सप्ताह विषयी जनजागृती केली. यावेळी कर्मचाऱ्यांनी वीज सुरक्षेचे संदेश देणारे फलक हातात पकडले होते. तसेच वीज सुरक्षेबाबत विविध घोषणाही देण्यात आल्यात.
विद्युत उपकरणे हाताळताना कोणत्या आपण दक्षता घ्यायला पाहिजे, जेणेकरून जी दक्षता घेतली तर आपल्या याच्यामध्ये होणारे जे अपघात आहे, विद्युत अपघात आहे, ते आपल्याला टाळणं शक्य होईल. कारण का बऱ्याचदा आपण बघतोय की लोकांच्या घरामध्ये पण कूलरच्या माध्यमातून छोटे छोटे अपघात होतात, त्यामधनं बऱ्याच मोठ्या प्रमाणाची हानी होतात. काही महावितरणच्या ज्या प्रणाली आहे त्या ठिकाणी कुठे हात लागल्यामुळे पण काही अपघात आपल्याला आढळलेले दिसले. त्यामुळे महावितरणच्या माध्यमातून आपण सर्वत्र म्हणजे लिफलेट वाटलेले आहे. त्या लिफलेटमध्ये आपण सगळ्यांना म्हणजे प्राथमिक सूचना केलेली आहे त्यामध्ये की ज्याच्यामध्ये छोटे छोटे जर आपण त्याच्यामध्ये उपाय योजले तर त्यामधून निश्चितपणे आपण ह्या ज्या विद्युत अपघातावरती आपण आळा घालू शकतो. कारण का महावितरणचं ब्रीदवाक्य आहे की शून्य अपघात मोहीम ही जी आम्ही राबवत आहे त्या माध्यमातून महाराष्ट्र हा एक शून्य अपघात निर्माण व्हावा आणि एक चांगलं आपल्याला ग्राहकांना सेवा देण्यात यावी ही यामागची भूमिका आहे.